सांगायचं झालं तर खरीप पूर्व हंगाम येत आहे, त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण मुद्दा सर्वच ॲग्रिकल्चर असोसिएशनच्या वतीने मी आपल्या सर्वांना मांडतो की जे काही युरियावरती लिंकिंग आहे दादा, युरिया खतावरती जे लिंकिंग असतं, जी ती कंपनी आपल्या मर्जीनुसार त्यांचा जो काही प्रोडक्ट असेल त्यानुसार देण्यासाठी या निमित्तानं अग्रेसर असतात. यामध्ये मग युरियाला 1 लाखाच्या युरियाला जवळपास 1.5 लाखाचं लिंकिंग या निमित्तानं कंपनी देते आणि याचा खूप मोठा तोटा आपल्या JUNNAR तालुक्यातील शेतकऱ्यांसमवेत खतं विक्रेत्यांवर देखील येत असतो. सर्वांची इच्छा असते युरिया विकावा, 10-26 विकावा, परंतु भांडवलाअभावी किंवा मग लिंकिंग मटेरियल आपल्या दुकानामध्ये तसंच पडून राहतं, त्यामुळे कुणीही या निमित्तानं युरियासारखं जे काही खत आहे आपलं ते विकत नाही. यामध्ये दादा तसं पाहिलं 24-24ला सुद्धा लिंकिंग आलं, 10-26ला सुद्धा लिंकिंग आलं. आत्ता अशी मनस्थिती आहे दुकानदारांची, व्यवसाय करावे की नाही करावे, कारण व्यवसायामध्ये जर 24-24 घेतला आणि 24-24 सोबतची जी काही गोष्ट आहे ती दुकानामध्ये तशीच गोडाऊनला पडून राहते, ती विक्रीच होत नाही. त्याची एक्सपायर डेटसुद्धा 2-2 वर्षाच्या दिलेल्या असतात, त्या पण एक्सपायर होऊन जातात. युरियासोबत त्यांचा आता समजा सोयाबीनचा हंगाम येतो तर सोयाबीनचं तणनाशक दिलं जातं, त्याच्यावरती देखील एक्सपायरी 1 ते 1.5 वर्षाची, 2 वर्षाची असते. मग एक सीझन गेल्यानंतर दुसऱ्या सीझनला ते सोयाबीनचं तणनाशकसुद्धा विकता येत नाही. अशी परिस्थिती आज सर्वांसमोर उभी राहिलेली आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि नाईलाज असतो काही शेतकरी याच्यामध्ये दोषी तर दुकानदारालाच ठरवलं जातं, दोषी तर तो नसतोच, पण दोषी दुकानदाराला ठरवलं जातं, तुम्ही लिंकिंग विकता. दुकानदाराची चूक काय? दुकानदाराला वरून जर आलं, कंपनी जर लिंकिंग देते तर दुकानदाराला खाली विकावंच लागणार. नाही विकलं तर प्रेमासाठी आम्ही गावातील असेल किंवा आजूबाजूचे शेतकरी असेल, प्रेमासाठी आम्ही एखादी गोण देतोय, पण त्याला जर एखादा गरीब शेतकरी असेल आला, त्याला गरज जर असेल एखादी गोण देतो, परंतु 10 आणि 12 गोणी द्यायच्या एखाद्या शेतकऱ्याला, आणि शेतकऱ्याची देखील आवश्यकता असते त्यांना खतं विक्रीसाठी, परंतु त्यांना ते आम्हाला पुरवता येत नाही. याचा देखील आम्हाला खूप मोठा एक तोटा आपल्या भागामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट दादा, याच्यामध्ये खतांवर ज्या किमती आहेत त्या भरमसाठ वाढवल्या गेलेल्या आहेत. याच्यामध्ये मग समजा जर 10-26 1470ला होती, ती आता 1725ला विकावी लागते. किंमतच बॅगवर छापून आली तशी 24-24 1700 रुपयाची 1850 रुपये झालेली आहे. याच्यामध्ये खूप मोठं नुकसान आपल्या शेतकरी बांधवांचं होतं. याच्यामध्ये आपण विधानसभेमध्ये योग्य तो आवाज उठवावा अशी आमच्या सर्वांच्या वतीने आपल्यास विनंती आहे. दुसरा मुद्दा असा की खते, बियाणे, औषधे क्वालिटी संदर्भात उत्पादकालाच, उत्पादक कंपनीला जबाबदार धरलं गेलं पाहिजे. कारण उत्पादक कंपनी ते बनवते, दुकानदार तर काही बनवत नाही. ते एखादी जर काही घटक जो असेल, औषध असेल, उत्पादकाला जबाबदार धरलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये हवं तर विक्रेत्याला साक्षीदार धरलं गेलं पाहिजे याच्यामध्ये की आम्ही ते विकलं गेलेलं आहे. याच्यामध्ये दुकानदाराची चूक काय? याच्यामध्ये दुकानदाराचे लायसन रद्द होतात दादा.
हा आमच्या सर्वांच्या वतीने याचे 2-3 मुद्दे आहेत. हा जो काही खताचा लिंकिंगचा विषय आहे याच्यामध्ये प्रामुख्याने आपण लक्ष घालावं. आपल्या तालुक्याला उत्पादनाचं दुसरं साधन नाही. शेतकरी बांधवांना खरीप हंगाम जवळ येतोय. युरिया जर सर्व दुकानदारांना जर उपलब्ध झाला तर एक चांगली गोष्ट होईल. याच्यामध्ये आपण प्रयत्नशील राहाल अशी आमच्या सर्वांच्या वतीने मागणी आहे आणि नक्कीच आपण तो विधानसभेमध्ये मुद्दा मांडून आम्हा सर्व शेतकरी बांधवांना असेल किंवा दुकानदारांना असेल न्याय देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहाल अशी एक ग्वाही मागतो. धन्यवाद.
युरियाचा सप्लाय आपण कसा करतो? डिमांड फॉर सेल नाही का? म्हणजे तुम्ही मागणी दुकानदार करतात तसा पुरवठा होत नाही का?
मागणीनुसार युरिया मिळत नाही ना आम्हाला. आम्ही जर आज 10 टन युरिया जर मागितला तर आम्हाला सांगतात या 10 टनासोबत तुम्हाला समजा एक गोलसारखं त्यांचं तणनाशक असेल किंवा मग त्यांचं 10-26 असेल की त्याची किंमत भरमसाठ आहे. 266च्या गुणीला एक 10-26ची बॅग घ्यायची, तिची किंमत आहे 1725 रुपये. दादा शेतकरी कसा घेईल? त्याला जर आवश्यकच नसेल, दुकानदाराला पण त्याच्या गोडाऊनमध्ये आणून मारावे लागतात ते. 10 टनाला 5 टनाचं लिंकिंग करतात. बजेट जातो कुठं पाहा तुम्ही. शेतकरी कशी शेती करेल आणि दुकानदार धंदा कसा करेल? अशी परिस्थिती आज JUNNAR तालुक्यामध्ये उद्भवली जातात.
मग काय करायला पाहिजे?
याच्यामध्ये लिंकिंग हे पूर्णपणे बंद केलं गेलं पाहिजे असे आमच्या सर्वांच्या वतीने, शेतकऱ्यांची देखील तीच मागणी आहे. लिंकिंग हा विषयच राहिला नाही पण दादा याच्यामध्ये आपण जर कृषीप्रधान देश आपला म्हणतोय आणि याच्यामध्ये जर आपल्याला लिंकिंग शेतकऱ्याला जर आपण खता औषधं पुरवू शकलो नाही त्याच्यामध्ये याच्यासारखं दुर्भाग्य आपलं नाही. अजित भाऊ आज तुम्हाला.
हॅलो दादा, खरं तर या ठिकाणी मुकुलनी जो काही लिंकिंग संदर्भात जो काही विषय मांडलेला आहे, खरं तर आता जो काही सीझन चालू होणार आहे तर निश्चितच युरियाचा तुटवडा या JUNNAR तालुक्यामध्ये भासत आहे. परंतु आज कंपनी वेगवेगळ्या कंपन्या प्रत्येकाच्या मर्जीने या ठिकाणी ज्यावेळेला युरियाचं मागणी खूप मोठ्या प्रमाणात असते त्यावेळेला 10-26चं लिंकिंग दिलं जातं. आज रेशो असा आहे की 5 टन युरिया घेतला तर 10 टन 10-26 घ्यायला लागतं. युरिया संपून जातो, 10-26 तसंच गोडाऊनला पडतं. पुढच्या वेळेला जर त्यावेळेला युरिया लागत असेल तर कंपनी दुसरं लिंकिंग देते. आणि ज्या वेळेला अशी परिस्थिती उपस्थित होते तर आत्ता भरपूर डीलर या ठिकाणी आहेत. तुम्ही प्रत्येकाबरोबर जर चर्चा केली तर प्रत्येकाच्या गोडाऊनमध्ये 9 ते 10 लाख रुपयाचं लिंकिंग त्या ठिकाणी पडलेलं असेल. आणि दादा, परिस्थिती अतिशय नाजूक आहे. आम्ही मागच्या वेळेला सुद्धा या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्याचबरोबर 2 वर्षापूर्वी सुद्धा आम्ही संपूर्ण JUNNAR तालुका 2 दिवस ह्या लिंकिंग संदर्भात बंद ठेवला होता. आता सुद्धा महाराष्ट्र ॲग्रिकल्चर डीलर असोसिएशन असेल, पुणे जिल्हा डीलर असोसिएशन असेल, त्याचबरोबर जुन्नर तालुका असेल, संपूर्ण ह्या महाराष्ट्राचे जे काही ॲग्रिकल्चर वर काम करतायत त्या सर्वांनी असं ठरवलं होतं की खतं लिंकिंग असेल तर घ्यायची नाही, परंतु कंपनी ह्या मागणीकडे दुर्लक्ष करते. परिस्थिती सध्या अशी आहे, कंपनी म्हणते की तुम्हाला जर आज युरिया पाहिजे असेल तर महिन्यानी लिंकिंग देते आणि खरं तर दुकानदारांचा नाईलाज राहतो आणि जर लिंकिंग शेतकऱ्याला दिलं तर त्यांची तक्रार कृषी अधिकाऱ्यांकडे होते आणि कृषी अधिकारी आमच्यापर्यंत येतात आणि याच्यामध्ये एक शेतकरी आणि दुकानदारामध्ये एक आत्तापर्यंत अनेक वर्षापासून एक संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. निश्चितच आमच्या सर्व डीलरच्या वतीनं तुम्हाला नम्र विनंती असेल, तुम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री त्यांच्याबरोबर तुम्ही ह्या विषयावर चर्चा करा आणि विधान भवनामध्ये निश्चितच हा मुद्दा तुम्ही खूप महत्त्वाचा आहे, तो आपण त्या ठिकाणी घ्यावा. ही नारायणगाव ॲग्रिकल्चर डीलर असोसिएशनच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो.
या खरीप आढावा बैठकीमध्ये शेतकऱ्यांना ज्या समस्या येतात, शेतकऱ्यांना समस्या येण्याचं मेन जे मूळ आहे ते खत औषध दुकानदार. परंतु हे खते औषध दुकानदार यांना एवढ्या समस्या आहेत दादा, काय हा धंदा करायचा का सोडून द्यायचा यापर्यंत हे दुकानदार येऊन ठेपलेले आहेत. कारण काय आलेले, लिंकिंग म्हणतो, लिंकिंग जे करतात, ज्या लिंकिंग करणाऱ्या company central government, IFFCO company झाली, RCF झाले, हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कंपनी आहेत. ह्या युरियाचा सप्लाय जो करतात, ह्या ज्या करणाऱ्या कंपनी ह्याच मेन लिंकिंग करतात. पण लिंकिंग करतात कुठलाही धंदा असो दादा, आता तुम्ही पण आमदार आहेत, याच्या आधी तुम्ही धंदे केलेले आहेत, कुठल्याही धंद्यामध्ये जर मार्जिन रेशो भेटत असेल तरच तो धंदा केला तर ठीक आहे. युरियाच्या बॅगची किंमत आहे 266 रुपये, ती जर आम्हाला दुकानात 264 रुपयाला येऊन पडत असेल तर आम्ही तो धंदा कशासाठी करायचा? आणि तो धंदा करत असताना ज्यावेळेस आमच्याकडे 264ला युरिया येणार, त्याच्याबरोबर लिंकिंग येणार, लिंकिंग त्या पटीत तिच्या कितीतरी पटीत येतोय. आता ज्यावेळेस लिंकिंग येतोय, समजा कसं होतंय, 10 टन युरिया मागे, समजा जर 10 टन तुम्ही बाकी खतं देणार असेल, बाकी खतं गोडाऊनला शिल्लक राहतात, युरिया संपून जातो. बरं, युरिया ज्यावेळेस सिंगल आमच्याकडे मागायला तर तेव्हा प्रत्येक ग्राहकाला आम्ही ज्यावेळेस सिंगल देऊ त्यावेळेस बाकीच्या खताचा भरपूर स्टॉक आमच्या गोडाऊनला उभं असतो. बरं, खताचा हा काय मार्जिनेबल धंदा नाही, फक्त शेतकऱ्यांना बाबा चला खता औषधांबरोबर खते पण देणे हे एक आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही खतं देतो. परंतु प्रत्येक वेळेला जर युरिया नुसता सिंगल दिला तर राहिलेलं आमचे गोडाऊन जे आहे कॅपॅसिटी, ते कॅपॅसिटीच्या बाहेर जाते आणि आमच्या गोडाऊनला आमची इन्व्हेंटरी एवढी मोठी झालेली असती का CCचं व्याज भरता भरता आम्हाला दुकानदारांना नको नको झालेलं असतं. त्याच्यामुळं हा धंदा करता करता आहे ना बरेचसे दुकानदार असे डब घ्यायला आलेले आहेत. आणि एकतर शेतकऱ्याशी धंदा करायचा म्हणजे हा उधारीचा धंदा असतो. बरेचसे दुकानदार हे उधारीत धंदा करत असतात. बरेचसे हितचिंतक असतात त्यांचे, चला आज नाही उद्या देतील, उद्या नाही परवा. बरं, शेती हा काही शाश्वत धंदा नाही का महिन्याच्या महिन्याला पगार येणार आहे मग दुकानदारांचे पैसे येणार आहे. त्या शेतकऱ्याच्या शेतीत ज्यावेळेस पिकल त्यावेळेस तो आम्हाला पैसे आणून देतो, नाही पिकला का तो सांगतो देतो पुढच्या वेळेला, देतो पुढच्या वेळेला. असं करता करता आमच्या धंद्यामध्ये ना उधारी वाढत गेलेली. आणि आता इथे असलेले सगळेच दुकानदार माझ्या मते ह्या धंद्यामध्ये त्रस्त झालेले आहेत आणि त्याच्यात हे लिंकिंगमध्ये अजूनच त्रस्त झाले. त्याच्यामुळे आमची सर्व दुकानदारांच्या वतीने आपल्याकडे एकच मागणी आहे की हे लिंकिंगसाठी आमची <clears throat> राज्याचे असोसिएशन पण काम करते, स्थानिक लेवलला आम्ही पण हे करतोय. त्याचबरोबर आमचं तुमच्याकडे एवढंच एक मागणं आहे, आम्हाला विदाऊट लिंकिंग जर आलं तर आम्ही शेतकऱ्याला विदाऊट लिंकिंग विकू शकतो. त्याच्यामुळे मग आमच्या पण कंप्लेंट साहेबांपर्यंत येणार नाही आणि बाकीचे आमचे जे बांधव ते पण आमचा वाह करणार नाही. तर आमचं सर्वांचं प्रामाणिकपणे आपल्याकडे एकच मागणं आहे का आम्हाला जे काय मटेरियल येणार आहे ते विदाऊट लिंकिंग आलं तर आम्हाला कुठल्याही पण अडचण येणार नाही. राहो त्या धंद्यामध्ये आम्हाला युरियामध्ये मार्जिन नाही भेटत तरी चालेल, दोन पैसे आम्हाला खतामध्ये औषधात भेटतातच. तर आमच्या सर्वांच्या मते दादा तुम्हाला एक विनंती आहे की याच्यामध्ये आपण जातीने लक्ष घालावं आणि आपल्या JUNNAR तालुक्याला नव्हे तर सगळेच लिंकिंग महाराष्ट्रात जे चालू आहे सध्या लिंकिंगचं वारं, याच्यावरती तातडीने काहीतरी तोडगा काढावा, म्हणजे खरीप हंगाम हा व्यवस्थित जाऊ शकतो, असं मला एक आपल्या सर्वांच्या वतीने नंबर आव्हान आहे.